अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा येत्या चोवीस तारखेला आहे होळी पौर्णिमा. बघा अष्टमीपासून फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षात जी पहिली पौर्णिमा येते ती होळी पौर्णिमा असते आणि होळी पौर्णिमा ही अशी तिथी आहे किंवा असा दिवस आहे किंवा असा सण आहे ज्या दिवशी आपण आपल्या आयुष्यातले वाईट विचार, वाईट शक्ती किंवा वाईट गोष्टी, वाईट न म्हणजे नकारात्मकता, वाईट संगती, कुविचार, जे काही सगळं आपल्या आयुष्यातलं वाईट आहे ते आपण होळीमध्ये दहन करतो, वाईट म्हणजे वाईट विचारांचा नाश करतो, वाईट गोष्टींचा नाश करतो आणि नव्या प्रेरणेने, चांगल्या विचारांनी आपण आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात करत असतो. तर होळी पौर्णिमा आपण सगळेजण उत्साहात साजरे करणार आहोत. पण होळी पौर्णिमा जितकी महत्त्वाची आहे त्याचबरोबर होळी पौर्णिमेच्या आधीचे जे आठ दिवस आहेत म्हणजे सतरा मार्च ते चोवीस मार्च हे आ आधीचे आठ दिवस आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. या आठ दिवसांमध्ये आपल्या जे काही आपण काम करू किंवा आपल्या आयुष्यात जे काही आपण निर्णय घेऊ त्याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये वाईट म्हणजे आपल्या आयुष्यावरती होऊ शकतात. ते का? बघा हे आठ दिवस जे आहेत म्हणजे होळी पौर्णिमेच्या आधीचे आठ दिवस जे आहेत त्याला होलाष्टक म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार त्याला होलाष्टक म्हटलं जातं आणि या होलाष्टकामध्ये आपल्याला चुकूनही आपल्या आयुष्यातील महत्त्वाची कामे करायची नाही आहेत, चुकूनही ही कामे आपल्याला करायची नाही आहेत. तर ती कामे कोणती हे सुद्धा मी सांगणार आहे, पण थोडक्यात तुम्हाला होलाष्टक म्हणजे काय हे सांगते. बघा अष्टमीपासून फाल फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षात जी पौर्णिमा येते तिला होळी पौर्णिमा म्हणतात आणि या होळी पौर्णिमेच्या आधी आठ दिवसांमध्ये काही असे ग्रह आहेत. बघा आपल्या कुंडलीमधील जे ग्रह असतात ते ते आपल्या आयुष्यावर चांगले परिणाम देखील करतात आणि वाईट परिणाम देखील करतात. आपल्या आयुष्यातील वाईट घटना, चांगल्या घटना ह्या आपल्या ग्रहा म्हणजे कुंडलीतील ग्रहांवर अवलंबून असतात. म्हणून या आठ दिवसांमध्ये जे काही ग्रह आहेत म्हणजे सगळ्या ग्रहांपैकी हे काही आठ ग्रह आहेत जे अग्निस्थितीत असतात. आता या ग्रहांमध्ये सूर्य, चंद्र, शनी, शुक्र, गुरु, बुध, मंगळ आणि राहू हे आठ ग्रह जे आहेत ते आपल्या आयुष्यावर खूप आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे असतात. आणि या आठ दिवसांमध्ये हे आठ ग्रह जे आहेत ते अग्निमय असतात, अग्निस्थितीत असतात, अग्नीचा प्रभाव या ग्रहांवर जास्त असतो. म्हणून या आठ दिवसांमध्ये आपल्याला आयुष्य आपल्या आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाचे कार्य, महत्त्वाच्या घटना अजिबात करायच्या नाहीत.
तर कारण त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होऊ शकतो म्हणून. तर पहिल्यांदा या होलाष्टकामध्ये आपल्याला पहिल्यांदा कोणतं काम करायचं आहे बघा, या ग्रहांच्या अग्निस्थितीमुळे शुभ कार्यावर जे पण का आपण आपण काम करू त्याच्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, म्हणून आपल्याला या आठ दिवसांमध्ये ही कामे करायची नाहीत. आता त्यातलं पहिलं काम कोणतं, तर या होलाष्टकामध्ये विवाह, मुंज आणि नामकरण सोहळा ही तीन कामे आपल्याला चुकूनही करायची नाही आहेत. म्हणजे होळीच्या आधीच्या आठ दिवसांमध्ये विवाह, मुंज आणि नामकरण ही हे विधी जे आहेत, ही शुभकार्य जे आहेत ती आपल्याला चुकूनही करायची नाहीत. बघा, जर या आठ दिवसांमध्ये विवाह झाला तर त्या जोडप्याला, त्या कपलला त्यांच्या म्हणजे त्यांच्या जे कुंडलीमध्ये हे ग्रह असतील आणि ते त्या जर अग्निस्थितीत आहेत आणि ते त्यांचा त्या या काळात जर त्यांनी विवाह केला तर त्याचा वाईट परिणाम त्यांच्या आयुष्यावर होऊ शकतो. येणाऱ्या लाईफमध्ये त्यांना अनेक अडीअडचणींना सामोरं जावं लागू शकतं. म्हणून या काळामध्ये शुभ कार्य अजिबात करायचं नाही, त्याचा नकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावर होऊ शकतो. त्यानंतर बघा, या होला अष्टकामध्ये नवीन घराचे बांधकामसुद्धा काढू नये. जर या होळीच्या आधीच्या आठ दिवसांमध्ये जर नवीन बांधकाम आपण चालू केलं तर ते बांधकाम लवकर पूर्ण होत नाही किंवा त्या बांधकामामध्ये ते घर पूर्णत्वास जाण्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होऊ शकतात. कारण जे ग्रह आहेत आपल्या कुंडलीमध्ये ते अशुभ स्थितीत आहेत आणि त्यांचा म्हणजे ते अग्नित अग्निमय आहेत किंवा अग्नीचा प्रभाव त्यांच्यावर आहे. म्हणून आपल्या आयुष्यात बघा ग्रह घर हे खूप महत्त्वाचं असतं, म्हणून नवीन घराचं बांधकाम देखील या आठ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही करायचं नाही. त्यानंतर नवीन घर, प्लॉट घेणे, वाहन घेणे किंवा मालमत्ता, नवीन मालमत्ता आपण खरेदी करतो तर या म्हणजे जे काही आपण मोठ्या मोठ्या वस्तू खरेदी करणार आहोत म्हणजे नवीन घर, वाहन, प्लॉट किंवा जी काही तुम्ही मालमत्ता खरेदी करणार आहे या चार गोष्टीसुद्धा या आठ दिवसांमध्ये चुकूनही करू नका. कोणतीही खरेदी विक्री या आठ दिवसांमध्ये चुकूनही करू नका. जर तुम्ही खरेदी केली तर ती म्हणजे सफळ होणार नाही किंवा जर तुम्ही एखादी विक्री केलीत, एखादं वाहन विकलं किंवा एखादं घर विकलं तर त्यातून जे कमाई म्हणजे पैसे येणार आहेत किंवा ते पैसे आपल्या आपल्यासाठी उपयोगी पडणार नाहीत किंवा ते इकडे तिकडे त्याचा आपल्याला उपयोग होणार नाही. म्हणून या या आठ दिवसांमध्ये नवीन घर किंवा वाहन, प्लॉट किंवा मालमत्ता हे खरेदी करू नये किंवा विक्रीसुद्धा करू नये. त्यानंतर होलाष्टकामध्ये म्हणजे होळीच्या आधीच्या आठ दिवसांमध्ये होम, हवन आणि यज्ञ या तीन गोष्टीसुद्धा चुकूनही करायच्या नाही आहेत. तर बघा, आपण होम, हवन, यज्ञ किंवा शांती आपण घालत असतो, एखाद्या ग्रहाची शांती आपण घालत असतो, तर ही शांती आपण का घालत असतो किंवा हे हवन, होम, यज्ञ का करत असतो, तर जे काही आपल्या कुंडलीतील ग्रह आहेत ते जे अशुभ स्थितीत आहेत ते ग्रह शांत व्हावेत किंवा आपल्या आयुष्य कुंडलीमध्ये जे दोष आहेत त्या दोषांचं निवारण व्हावं म्हणून आपण ही शांती किंवा होम हवन करत असतो. पण या आठ दिवसांमध्ये जर आपण या <clears throat> ग्रहांची शांती घातलो किंवा एखादं होम हवन घातलो तर त्याचा चांगला परिणाम आपल्या आयुष्यावर होण्याऐवजी वाईट परिणाम होतो. म्हणजे हे जे ग्रह आहेत ते आपल्या आयुष्यात वाईट अडचणी निर्माण करतात. म्हणून या आठ दिवसांमध्ये आपल्याला चुकूनही होम हवन यज्ञ किंवा शांती अजिबात करायची नाही. होळी पौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही जे काही तुमची शांती असेल किंवा हवन असेल, होम असेल ते करू शकता. त्यानंतरची कोणती गोष्ट आहे तर नोकरी. बघा, आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये नोकरी हा पॉईंट खूप महत्त्वाचा असतो. तर जर तुमच्या खूप दिवसापासून जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल, ही नोकरी नको आहे मला, म्हणजे दुसरी नोकरी मी जॉईन करणार आहे, तर नोकरी बदलण्याचा विचार जर तुमच्या मनामध्ये चालू असेल तर तुम्ही या आठ दिवसांमध्ये नोकरी बदलू नका किंवा नवीन नोकरी जी आहे ती जॉईन करू नका. पण तुम्हाला जर खूपच इमर्जन्सी असेल किंवा खूपच गरज असेल तर तुम्ही तुमची कुंडली एखाद्या ज्योतिषशास्त्रांना दाखवा आणि त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही नोकरी जॉईन करा किंवा त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही पुढचं पाऊल टाका. तर या आठ दिवसांमध्ये म्हणजे या होलाष्टकामध्ये नवीन नोकरी जॉईन करायची नाही किंवा नोकरी बदलायची देखील नाही. त्यानंतरचं <clears throat> पुढचं काम आपल्याला चुकूनही कोणतं जे करायचं नाही आहे ते कोणतं आहे तर बऱ्याच दिवसापासून जर तुम्ही एखादा व्यवसाय चालू करणार आहे असं तुमच्या मनात येत असेल आणि तुम्ही खूप दिवसापासून व्यवसाय चालू करणार आहे तर चुकूनही या आठ दिवसांमध्ये म्हणजे होळीच्या आधीच्या आठ दिवसांमध्ये सतरा मार्च ते चोवीस मार्च या होलाष्टकामध्ये चुकूनही तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचारसुद्धा करू नका. व्यवसाय तर चालू करायचाच नाही आहे पण विचारसुद्धा करू नका. तर आणि या आठ दिवसांमध्ये जर तुम्ही व्यवसाय चालू केला तर तो व्यवसाय जो आहे तो म्हणजे त्या त्यामध्ये तुम्हाला नफा अजिबात होणार नाही किंवा त्या व्यवसायाची प्रगती अजिबात होणार नाही किंवा त्या व्यवसायामध्ये जे आहे ते अधोगतीच तुमची होणार, कारण तुमच्या कुंडलीतील हे जे ग्रह आहेत ते अशुभ स्थितीत आहेत, अग्निमय आहेत, अग्निस्थितीमध्ये आहेत. आणि अशा वेळी जर तुम्ही तुमचा व्यवसाय चालू कराल तर बघा या ग्रहांचा आपल्या आयुष्यावर खूप म्हणजे वाईट परिणाम देखील हे ग्रह करतात आणि आपल्या आयुष्यावर चांगले परिणाम देखील करत असतात. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना घडाव्यात किंवा आपला व्यवसाय जो आहे तो प्रगती करावा किंवा प्र उत्तरोत्तर आपल्या व्यवसायाची प्रगती व्हावी म्हणून या आठ दिवसांमध्ये तुम्ही तुमचा व्यवसाय चालू करू नका. होळी झाल्यानंतर किंवा होळी पौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही तुमचा व्यवसाय चालू करा, जेणेकरून तुमच्या व्यवसायात उत्तरोत्तर प्रगती होईल, व्यवसायामध्ये अडथळे निर्माण होणार नाहीत किंवा व्यवसाय मंदावणार नाही.
तर ही जी कामे आहेत ती आपल्याला चुकूनही चुकूनही आपल्याला या आठ दिवसांमध्ये या होलाष्टकामध्ये करायची नाहीत. विवाह, यज्ञ, मुंज किंवा होम हवन, शांती, नोकरी बदलणे किंवा नवीन व्यवसाय चालू करणे, एखादी मालमत्ता खरेदी करणे किंवा प्लॉट, वाहन, नवीन घर खरेदी करणे किंवा विक्री करणे या गोष्टी आपल्याला चुकूनही या होलाष्टकामध्ये करायच्या नाहीत. याचं कारण देखील माहिती आहे की सूर्य, चंद्र, ग्रह, शुक्र, बुध, गुरु, राहू, मंगळ हे ग्रह जे आहेत ते या आठ दिवसांमध्ये अग्निस्थितीत असतात. तर अगदी छोटीशी माहिती होती. तुम्ही जर या आठ दिवसांमध्ये ही चुकूनही कामे करू नका आणि कोण जर करत असेल तर त्यांना देखील सांगा. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. माहिती खूप महत्त्वाची होती. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.